बऱ्याचदा मुलं डब्याला पोळी भाजी खायला मागत नाही, तर पोळी भाजीपेक्षा पौष्टिक, झटपट होणारा आणि खूप जास्त पौष्टिक आज आपण खुसखुशीत मौसूत आलू पालक पराठा कसा बनवायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. पालकामध्ये हरितद्रव्य खूप असतात, पण मुलं पालेभाज्या बऱ्याचदा खायला मागत नाही. पण या पराठ्यामध्ये आपण बटाटा घातल्यामुळे मुलांना खूप जास्त आवडेल आणि न कळत हिरव्या पालेभाज्या आपसूक त्यांच्या पोटात जातील. म्हणून हा पराठा मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी नक्की करून द्या. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा हा मस्त खुसखुशीत पराठा तयार होतो. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. खुसखुशीत आलू पालक पराठा बनवण्यासाठी आपल्याला कणिक भिजवून घ्यायची आहे. त्यासाठी मेजरिंग कपने 2 कप आणि पाव किलो प्रमाणात न चाळता घेतलेलं रोजच्या वापरातलं गव्हाचं पीठ आहे. न चाळता घेतल्यामुळे यामध्ये कोंडा असतो आणि कोंड्यामुळे फायबर्स असतात, जे आपल्या आरोग्यासाठी अगदीच गरजेचे असतात. तर इथे आपण 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी अगदी पाव चमचा किंवा चवीपुरतं मीठ घालणार आहोत आणि मस्त खुसखुशीत पराठे होण्यासाठी यामध्ये चमचाभर साजूक तूप घालणार आहोत. तुम्ही 2 चमचे तेल वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. आता यामध्ये थोडं थोडं लागेल तसं पाणी घालायचं आहे आणि जसं आपण चपातीचा कणकेचा गोळा भिजवतो ना, अगदी त्याच पद्धतीने, म्हणजे खूप जास्त घट्ट नको किंवा खूप जास्त सैलसर नको, आपल्याला मध्यम पीठ असं मळून घ्यायचं आहे. तर असं हे पीठ आपण संपूर्ण मळून घेतलेलं आहे. आता इतकं पीठ मळण्यासाठी अर्धा ते पाऊण कप आपल्याला इथे साधं पाणी लागलेलं आहे. संपूर्ण पीठ मळून झाल्यानंतर आपण याला झाकण लावणार आहोत आणि 5-6 मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. सकाळी करताय, तुमच्याकडे वेळ नसेल तर लगेच केलं तरीसुद्धा चालू शकेल. पीठ भिजेपर्यंत पटकन आपण मस्त स्टफिंगची तयारी करणार आहोत. त्यासाठी मेजरिंग कपने 3 कप आणि 150 ग्राम प्रमाणात अगदी बारीक बारीक चिरून घेतलेला पालक घेतलेला आहे. पालक नळाखाली स्वच्छ सुरुवातीला धुवून घेतलाय आणि पानं पानं अशी बारीक चिरून घेतलेली आहे. पालकामध्ये खूप जास्त प्रमाणात हरितद्रव्य असतात, खूप जास्त पौष्टिक भाजी आहे. तर मुलं पालक खात नसतील तसे हा पराठा त्यांना नक्की करून द्या आणि 100% मुलांना हा पराठा खूप जास्त आवडेल. दुसरीकडे इथे आपण एक ठेचा किंवा एक छान चटणी तयार करणार आहोत, ज्यामुळे पराठ्याला चव अगदी छान येणार आहे. त्यासाठी 5-6 हिरव्या मिरच्या, 10-12 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच आल्याचे तुकडे, 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. सगळी जिन्नस मिक्सरला काढून घेतले. अजिबात पाण्याचा उपयोग न करता मस्त जाडसर आपण हे याची भरड करून घेतली. तुम्हाला हवं असेल तर खलबत्त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे करू शकता. चटणीमुळे ना तुमच्या पराठ्याला चव अगदी मस्त येते, वेगळी काही जिन्नस घालण्याची गरज लागत नाही. सोबतच एक चमचाभर पांढरे तीळ घातलेले आहेत आणि चवीपुरतं घालायचं आहे मीठ. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता, मात्र पालकाची भाजी किंवा पालेभाज्यांना मीठ कमी घातलं जातं, त्यानुसार मीठ थोडंसं कमीच घालायचं आहे.
सुरुवातीला मिनिटभर असं हे छान पालकामध्ये हे सगळे जिन्नस आपण छान एकजीव करून घेणार आहोत. खूप जास्त चोळत बसायचं नाही, मात्र हे छान एकजीव होणं गरजेचं आहे. तर असं हे छान झालेलं आहे. असं छान चुरून झालं की इथे आपण एक मोठ्या आकाराचा आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक 200 ग्राम प्रमाणात उकडून सालं काढून बटाटा संपूर्ण थंड करून घेतला आहे आणि हाताने छान आपण हा चुरून घेणार आहोत. आता बटाट्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं वाढवलं तरीसुद्धा चालू शकेल. पालकाला स्वतःची थोडी तुरट चव असते. मुलांना नुसताच पालक पराठा दिला तर मुलं तितकीशी आवडीने खाणार नाही, म्हणून असा हा उकडून कुस्करलेला बटाटा घातला की याला चव अगदी छान येते मस्त आलू पराठ्याची. आणि असा हा छान गोळा आपण करून घेतलेला आहे, कारण बटाटा उकडून घातल्यामुळे याला छान बाइंडिंग येतं. असा छान गोळा झाला की मोठ्या मोठ्या आकाराचे आपण हे छान गोळे तयार करून घेणार आहोत. तर इथे आपण पालक पराठा बनवण्यासाठी हा पालक वापरलेला आहे. याऐवजी तुम्ही कोणतीही पालेभाजी बारीक चिरून किंवा फळभाजी किसून वापरली तरीसुद्धा चालू शकेल. असा छान गोळा करून घेतलेला आहे. दुसरीकडे पीठसुद्धा मस्त मौसूद भिजलेलं आहे. पीठ छान भिजलं की याला छान एकसारखं मळून घेणार आहोत आणि चपातीचा गोळा करतो ना त्यापेक्षा थोडासा मोठा किंवा आतलं जे स्टफिंग असतं त्यापेक्षा थोडा छोटा आपल्याला पिठाचा गोळा असा तयार करून घ्यायचा आहे. तर असा हा छान गोळा आपण घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, गव्हाच्या पिठात मस्त गोळा आपण घोळवून घेतलेला आहे आणि हाताने अशी याची छान पारी करून घेणार आहोत. हाताने जमत नसेल तर लाटण्याने थोडी छोटी पोळी लाटून घेतली तरीसुद्धा चालू शकेल. मध्यभागी असं हे स्टफिंग घातलेलं आहे. हाताला पिठाने चांगलं घोळवून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ हाताला चिटकत नाही आणि असं हे छान भरून घ्यायचं आहे. आतला गोळा आत सारत वर मोदकाप्रमाणे आपल्याला हे करून घ्यायचं आहे. जर वाटत असेल तर वरचा हा पिठाचा गोळा काढून घेतला तरी सुद्धा चालू शकेल किंवा असा हा दुमडून असा हा चपटा करून हातावर भाकरीप्रमाणे आपल्याला थापून घ्यायचा आहे. म्हणजे एकसारखं स्टफिंग सगळीकडे व्यवस्थित लागतं. जी बाजू बंद केली ना ती वरच्या बाजूला घेऊन आपल्याला हे छान लाटून घ्यायचं आहे. मग आता हा पराठा लाटण्यापूर्वी दोन्हीकडून आपल्याला मस्त गव्हाचं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे. हाताने असं हे थोडंसं आपल्याला भाकरीप्रमाणे थापून घ्यायचं आहे. आता आतलं स्टफिंग थोडं जास्त भरल्यामुळे आवश्यकतेनुसार थोडं थोडं पीठ घालून असं हे अगदी नाजूक साजूक हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आणि महत्त्वाची अशी गोष्ट, स्टफिंग भरताना थोडं जास्त भरायचं आहे, म्हणजे खाताना पराठा छान लागतो. गव्हाच्या पिठाचा गोळा कमी असावा आणि स्टफिंग थोडं जास्त असलं पाहिजे. आणि लाटताना अगदी हलक्या हलक्या हाताने आपल्याला एकसारखं लाटून घ्यायचं आहे. आतलं स्टफिंग दिसेपर्यंत आपण हे छान पातळ लाटून घेतलेलं आहे. बघू शकता असं हे छान आपण लाटून घेतलेलं आहे. आता फायनली आपण याला मस्त भाजून घेणार आहोत. तर बनवायला अत्यंत सोपं आहे. तर असा हा पराठा आपला छान लाटून तयार झालेला आहे. भाजण्यासाठी तवा छान गरम झालेला आहे. मस्त गरम तव्यावर हा पराठा घालणार आहोत. मोठ्या आचेवर सुरुवातीला एका बाजूने एक मिनिटभर आपण भाजून घेतलेला आहे. बाजू उलथून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूला आवश्यकतेनुसार तेल लावा किंवा तूप लावा किंवा असंच तुम्ही भाजून दिलं तरीसुद्धा चालू शकेल. आवडीनुसार तुम्ही याला बटर किंवा लोणीसुद्धा लावू शकता.
दोन्हीही बाजूने साधारणतः 3 ते 3.5 4 मिनटं आपल्याला असं हे पळीने थोडंसं दाबत दाबत एकसारखं मस्त भाजून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार दोन्हीही बाजूने साजूक तूप लावू शकता किंवा एका बाजूने लावलं तरीसुद्धा चालू शकेल. असा हा मस्त छान सगळ्या घरात सुगंध पसरलेला आहे. मस्त गुबगुबीत, लुसलुशीत, खुसखुशीत तुमचा हा आलू पालक पराठा खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर बघितलं, मुलं जर पोळी भाजी वगैरे खायला मागत नसतील तर असा हा पराठा तुम्ही त्यांना नक्की करून द्या, कारण न कळत हा बटाटा घातल्यामुळे हा पराठा मुलांना खूप जास्त आवडतो आणि बटाट्याबरोबर तुम्ही कोणतीही जरी भाजी दिली तरी मुलं अगदी आवडीने खातील. बटाटा घातल्यामुळे पराठा अत्यंत सुंदर लागतो, तर नक्की करून पहा आणि मुलांना कसा वाटते ते सुद्धा नक्की सांगा. सकाळच्या नाश्त्यासाठी तयार करू शकता, मुलांच्या डब्यासाठी करू शकता, तर नक्की करून पहा आणि कसं झाले कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर मुलांना डब्याला देताय तर शेंगदाणा चटणी लसणाच्या चटणीबरोबर देऊ शकता, कारण नुसतंच खायला सुद्धा मस्त लागतो. घरामध्ये जर खात असाल तर दह्याबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा थोडं तोंडी लावण्यासाठी लोणचंसुद्धा घेऊ शकता. तर आतील जे स्टफिंग आहे बघू शकता, अगदी कडेपर्यंत मस्त भरलेला आहे. मस्त गुबगुबीत खुसखुशीत छान पराठा खाण्यासाठी तयार झालेला आहे. 5-6 तास जरी म्हणाल तरी हा मस्त मऊ राहतो. गरम गरम जर खात असाल तर मस्त खुसखुशीत लागतो. नक्की करून पहा कसा झालाय कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.